नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पंचगंगा साखर कारखाना रोडवरील स्वागत कमानीजवळ आज दुपारी भररस्त्यात खुनी हल्ल्याची घटना घडली. रेकॉर्डवरील गुन्हेगार रावजी उर्फ रवींद्र मारुती कोंडेकर, वय एकोणचाळीस, रा गणेशनगर, याच्यावर त्याचाच साथीदार गुन्हेगार आप्पा उर्फ धनंजय कलढोणे, वय अठ्ठेचाळीस, रा कोरोची, याने धारधार चाकूने जीवघेणा हल्ला केला. पोटात खोलवर वार झाल्याने कोंडेकर गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर चाकूसह दुचाकीवरून पसार झालेल्या कलढोणे याला पोलिसांनी कागल परिसरातून शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. घटनास्थळावरून व पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार दुपारी एक वाजण्याच्या सुमारास रावजी कोंडेकर व आप्पा कलढोणे हे दोघे पंचगंगा कारखाना रोडवरील एका बारमध्ये दारू पीत बसले होते. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर दोघे बाहेर पडले व दुचाकीजवळ उभे राहून वाद घालू लागले. जुना वाद उफाळून आल्याने मद्यप्राशनाच्या नशेत शाब्दिक वाद हाणामारीत बदलला. अचानक कलढोणे याने खिशातून धारधार हत्यार काढून कोंडेकर याच्या पोटात डाव्या बाजूला भोसकले. ठार मारण्याच्या उद्देशाने केलेल्या या हल्ल्याने परिसरात खळबळ उडाली. हल्ल्यानंतर कलढोणे दुचाकीवरून पसार झाला. रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कोंडेकरला पाहून आजूबाजूचे नागरिक व त्याचे काही मित्र धावून आले. तातडीने त्याला रिक्षातून आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखम खोलवर असल्याने प्राथमिक उपचारांनंतर त्याला पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे घटनास्थळी दाखल झाले. हल्लेखोर कलढोणे याच्या शोधासाठी पथक पाठवले. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून पसार मार्गाचा शोध घेत चार तासाच्या आत कलढोणे याला ताब्यात केली. जखमी कोंडेकर याच्या फिर्यादीनुसार कलढोणे याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.